Welcome to Neeti Katha Kids.
रोहनला रात्री लवकर झोपायला आवडत नव्हते. त्याचे मऊ उशी त्याला रात्री नेहमी हाक मारायची, पण रोहन फक्त खेळण्याचा विचार करत असे. एका रात्री रोहन खेळत असताना त्याची चिंटू उशी हळूच कुजबुजली, "रोहन, जर तू लवकर झोपलास तर आपण स्वप्नांच्या जगात फिरू." रोहनला खूप आश्चर्य आणि उत्सुकता वाटली, पण त्याला खेळ सोडून झोपायला जावेसे वाटेना.
रोहनने चिंटू उशीचे ऐकले नाही. तो खूप रात्रीपर्यंत खेळत राहिला. सकाळी उठल्यावर त्याला खूप थकवा जाणवला आणि शाळेत चित्रकलेच्या तासाला त्याचे चित्र थोडे खराब झाले. त्याला वाईट वाटले. त्याने दुसऱ्या दिवशी लवकर झोपण्याचा प्रयत्न केला, पण त्याला झोपच आली नाही. त्याचा डोळा जड होता, पण मन मात्र अस्वस्थ होते. त्याच्या मित्रांनी त्याला विचारले, "रोहन, तू आज खूप थकला आहेस का?" त्याला एकटेपणा जाणवला.
शाळेत वार्षिक क्रीडा स्पर्धा होती आणि रोहनला धावण्याच्या शर्यतीत भाग घ्यायचा होता. पण रात्रभर नीट झोप न मिळाल्याने त्याचे पाय थकत होते. त्याला खूप भीती वाटली की तो हरणार. शर्यतीत तो थोडक्यात हरला. धाप लागलेल्या अवस्थेत तो घरी आला आणि त्याने आपल्या चिंटू उशीकडे पाहिले. चिंटू उशी नेहमी त्याला आराम देण्याचे आवाहन करत होती हे त्याला आठवले. झोप खरंच महत्वाची आहे, तो स्वतःशीच म्हणाला.
त्या दिवसापासून रोहनने लवकर झोपायचा निश्चय केला. त्याने आपले खेळ लवकर संपवले, शांतपणे पुस्तक वाचले आणि रात्री लवकर आपल्या चिंटू उशीच्या कुशीत शिरला. त्याला खूप शांत आणि आरामदायक वाटले. आता रोहन रोज सकाळी उत्साहाने उठतो. शाळेत त्याचे लक्ष लागते आणि तो खेळातही खूप आनंद घेतो. त्याची चिंटू उशी त्याला रात्री सुंदर स्वप्ने दाखवते. विश्रांती खूप महत्वाची आहे हे त्याला आता चांगलेच समजले.
Like, share and subscribe for more stories.